श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम क्षेत्रामध्ये आपल्या सर्व भक्त भाविकांचं स्वागत आहे. इथे दर गुरुवार आणि रविवारी ध्यान साधना, प्रार्थना, संकल्प केला जातो आणि अभिषेक, हवन केला जातो. आपण प्रार्थना, संकल्प, ध्यान साधना, गुप्त साधना, हवन, अभिषेक करतो. अभिषेक केल्यानंतर, हवन केल्यानंतर आपल्याला एक अद्भुत ऊर्जा प्राप्त होते. ती ऊर्जा आपल्यासोबत कायमस्वरूपी राहण्यासाठी आपण रोज संकल्प किंवा प्रार्थना करावी, दत्तांची उपासना किंवा मंत्राचा जप करावा. अशाने आपण जे यज्ञ केलेला आहे, हवन केलेलं आहे, श्रीमद गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे, त्या पारायणातून जी ऊर्जा आपल्याला भेटलेली आहे ती ऊर्जा कायमस्वरूपी आपल्या सोबत राहण्यासाठी आपण रोज दत्ताची उपासना किंवा मंत्राचा जप करावा. आपण व्रत केल्यानंतर, संकल्प केल्यानंतर, यज्ञ हवन केल्यानंतर आपण मांसाहार, मद्यपान, नॉनव्हेज खातो. अशाने काय होतं, आपल्याकडे जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेचा प्रभाव नष्ट होतो. श्री गुरुदेव दत्त.